साहेब निंबाळकर रणजित निंबाळकर आहे संजय राऊत असतील अंबादास तानवे असतील यांनी थेट आरोप केलेले त्यांच्यावर यांचाच हात आहे कोणाचा हात रणजित निंबाळकर माझे एक लक्षात घ्या कोण काय बोलणं मला माहित नाही पण जोपर्यंत आरोप करणं सोपं असत पण जोपर्यंत सगळं सकल चौकशी होत नाही उघडकीस येत नाही तोपर्यंत आरोप म्हणण्यापेक्षा करणं हे चुकीचं आहे तपास यंत्रणांना परीने चौकशी करू द्या दे। आम्ही आम देखील गप बसलेलो नाही भागातले जे काय माझी जे मित्रमंडळी त्यांना स सांगितलं की तुमच्याकडे जर काय माहिती असेल तर मला द्या आणि निश्चितपणे त्यांना न्याय देण्याचं काम मात्र मी करेन बघा चौकशी चालू आहे खरं काय खोट काय मला माहित नाही पण जोशी कोण जरी कोणी जरी असलं तर व्यवस्थित पोलिसांनी किंवा जे काय शासकीय का यंत्रणे चौकशी करावी असे अनुचित प्रकार होता कामान घडता कामान आणि कोणी जरी असलं तरी शिक्षाही झाली पाहिजे कारण की सातारा जिल्ह्याची जर एकंदरीत परंपरा जर पाहिली तर ह्या जिल्ह्याने केवळ महाराष्ट्रालाच नाही एक देशाला देशाऱ्यांचं काम केलं चव्हाणसाहेबांच्या माध्यमातून असेल असे नेते होऊन गेले वेगवेगळे संपूर्ण सांस्कृतिक क्षेत्रात ह्या या क्षेत्रात महाराष्ट्रालाच जर त्यांनी या जिल्ह्यांनी पहिल्यापासून प्रतिनिधित्व केलंच आहे आणि दुर्दयाने असं जर घडत असेल तर असे अनुचित प्रकार भविष्य काळात होताच काम आहे आणि त्यात करता मी आज मी उद्या मुख्यमंत्र्यांशी बोलणारच आहे किंवा आज मला त्यांच्याशी संपर्क साधता आला नाही पण मला खात्री आहे की त्यांनी ते यंत्रणा जे कोण जे असतील शासकीय यंत्रणा ते कुठेही कमी पडणार नाही आणि माझं विनंती राहीन संपूर्ण त्या भागातल्या ज्या भागात, भागात, भागात या घटना अशा घडल्या त्या भागातल्या लोकांना तिथं ज्यांना काय माहिती असेल यासंदर्भात तर त्यांनी ते जरूर ती माहिती इन्व्हेस्टिगेशन Uh, एजन्सी कडे द्यावी आणि जास्तीत जास्त लवकरात लवकर अशा लोकांना म्हणजे त्यांना कुठली शिक्षा द्यावी त्यांना एकच म्हणजे पाचवी दुसरी काही शिक्षा असू शकत नाही पण मात्र ह्याच्यात राजकारण करून डायरेक्ट लोकांना टार्गेट केलं जाते असं वाटतंय तुम्हाला नाही असं आपण निदर्शन आणून घ्या आपल्याला असं वाटत असेल कोणी जरी असेल कुठल्या पदावर जरी असलं तर माझ्या प परीने एक नागरिक जबाबदार नागरिक या नात्याने की पाय वाटेल त्या परिस्थितीत त्यांना त्या कुटुंबाला त्या लोकांना न्याय मिळवून देणार हे मी माझं कर्तव्य समजतो